Gāravo ca nivāto ca santuṭṭhī ca kataññutā, kālena dhammassavanaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ.
Sādhu, sādhu, sādhu.
गौरव करणे आणि गौरवाला नेहमी प्रोत्साहन देणे हे मंगलामध्ये उत्तम मंगल आहे. आणि निवांत राहणे, निवांत म्हणजे टेन्शन मुक्त, कोणत्याही प्रकारे आपल्या डोक्यावर मनावर ताणतणाव न ठेवता अत्यंत संयमशील, सहनशील, अनुकंपावान होऊन राहणे याला उत्तमामध्ये उत्तम मंगल सांगलेलं आहे. आणि संतुष्ट मनाची अवस्था जागवणे आणि संतुष्टीला वाढवणे हे मंगलामध्ये उत्तम मंगल आहे. आणि योग्य वेळी असं आपण भगवान बुद्धाचं बुद्धवचन अमृत हे नेहमी ऐकून त्याचा लाभ घेणं हे मंगलामध्ये उत्तम मंगल आहे. ही भगवंताची वाणी सर्वांना आज मातोश्री रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं देण्यात येत आहे. आज रमाईचा सर्वत्र दिवस साजरा करण्यात येत आहे. रमाबाईचं जीवन हे समग्र समाजासाठी दिव्या समान जळत राहिलेलं आहे. आणि त्याचं मुख्य कारण की बाबासाहेब या भारतातील तळागाळाच्या शोषित, पीडित, रंजल्या गांजल्या, दुःखी, वंचित सर्व समाजाला त्यांचा उद्धार करण्यासाठी सर्वांग विकासाकडे ते अहोरात्र कष्ट घेत होते. अहोरात्र ते प्रचंड जिद्दीनं, धैर्यानं मेहनत करत होते आणि या अपार कष्टाला, या अपार मेहनतीला रमाबाईची मोठी साथ होती. त्यांच्या त्यागामुळे, त्यांच्या तळमळीमुळे आणि त्यांच्या भावनिक बलामुळे, मनोधैर्यामुळे आणि मानसिक अशा खंबीरपणामुळे रमाबाईंनी आपल्या बाबासाहेबाच्या महान क्रांतीला परिपूर्ण पाठबळ दिलं. एक स्त्री म्हणून तिने आपल्या जीवनामध्ये कोणताही नवऱ्यासमोर आपला संसारिक हट्ट किंवा अधिकार व्यक्त केला नाही. नाहीतर स्त्रिया नवऱ्याला सळो की पळो करून सोडतात. माझा संसार तुम्ही पहा, माझे लेकरं बाळं तुम्ही बघा, माझ्या संसाराला चांगल्या प्रकारे रूप द्या, माझ्या लेकरा बाळाला सुखी करा आणि मला सुखात ठेवा, यावरच त्यांचा सारा जोर असतो. परंतु रमाबाईनं सकाळी चार वाजता उठून आपल्या डोक्यावर पाच पाट्या शेण घेऊन वरळीच्या मैदानावर जाऊन त्यांनी गौऱ्या थापून थापून हे तिथे सारी आपली मेहनत करावी आणि वाळलेल्या गौऱ्या घेऊन पुन्हा त्यांनी परत यावं आणि दामोदर हॉलच्या चौकामध्ये परेलला त्यांनी त्या गौऱ्या विकाव्या आणि त्या गौऱ्या विकून त्या गौऱ्याचा जो आलेला पैसा आहे त्याचे दीड दीड रुपयाचे त्यांनी तीस पुड्या बांधाव्या आणि एका दिवसाला एक पुडी खर्च करावी, असं रमाबाईचं त्या काळातलं अर्थशास्त्र होतं. आणि दोन दोन रुपयाच्या पाच पुड्या बांधून त्या काळामध्ये त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या अभ्यासाला आणि शिक्षणाला त्यांनी धैर्यानं मदत केलेली आहे. अशी रमाबाईची बाबासाहेबाच्या संसारामध्ये दिव्याच्या ज्योतीप्रमाणे जळत जळत अखंड त्यांनी आपला त्याग, आपले परिश्रम आणि प्रचंड मेहनत त्यांनी लावलेली आहे. धारवाडची अशी गोष्ट आहे की तिथे बाबासाहेबांनी गोरगरिबासाठी वसतिगृह खोललं होतं आणि एक दिवस तिथे रमाबाई पाहायला गेल्या, वरळे साहेबांच्या घरी थांबल्या. तेव्हा अधीक्षक आला तिथे आणि अधीक्षक येऊन म्हणतो, माई साहेब, आई साहेब, वसतिगृहामध्ये तांदूळ नाही, गहू नाही, मीठ नाही, पीठ नाही, कोणत्याच प्रकारचा मसाला नाही, आम्ही काय करावं? तेव्हा रमाबाई गळ्यातली हजारो हजारो रुपयाची एक दाणी काढून त्या अधीक्षकाला देते, म्हणते जाय या सोन्याच्या एक दाणीला तू मोडून टाक आणि त्याचे गहू घे, त्याचे तांदूळ घे आणि गरीब मुलासाठी सर्व डाळी घे, माल मसाला घे, मीठ घे आणि त्यांची सारी सोय कर. हा जो कळवळा आहे, ही जी करुणा आहे, ही करुणा म्हणजे प्रचंड माऊलीचं बहुजन समाजाच्या मुलावरली अनुकंपा आहे. आपलं सोनं, आपली सोन्याची अंगठी, आपली टाय, आपला बूट आणि आपला कोट कोणी कोणाला देते का? परंतु रमाबाईनं दोन वेळेस पनवेलच्या वसतिगृहासाठी आणि धारवाडच्या वसतिगृहासाठी हजारो हजारो रुपयाचे हे सोन्याचे अलंकार गोरी गोरगरिबाच्या उद्धारासाठी आणि जेवणासाठी त्यांनी अधीक्षकाला देऊन टाकले. असा अप्रतिम त्याग, असीम त्याग रमाबाईचा बाबासाहेबाच्या महान क्रांतीच्या चळवळीला सपोर्ट होता. रमाबाई एक शुद्ध चारित्र्यानं भरलेल्या उदात्त मनाच्या आणि तळमळीच्या व महान अशा मोठ्या धैर्यशील अशा मातोश्री होत्या. बॅरिस्टराची पत्नी लाकडं आणायला चालली, बॅरिस्टराची पत्नी गौऱ्या थापायला चालली, वाळलेल्या गौऱ्या आणून दामोदर हॉलच्या चौकात जाऊन विकू लागली. असे टोमणे आजूबाजूच्या बाया मारत होत्या.
निंदा करत होत्या रमाबाईची, परंतु रमाबाईने त्याकडे कायमचं दुर्लक्ष केलं. आपल्या लेकाला यशवंत याला घेऊन ती त्या पहाडामध्ये जात होती जिथे लाकडं होते, आणि ते लाकडं तोडून हे मायलेकरं मोठीच्या मोठी मोळी बांधत होते आणि घरी आणून त्याचे तुकडे तुकडे करून चुलीमध्ये सरपणाची व्यवस्था करत होते. आणि ज्या आजूबाजूच्या स्त्रिया तिची टिंगल टवाळी करायचे त्याकडे रमाबाईंनी उपेक्षेनं पाहिलेलं आहे. हे उपेक्षा म्हणजे दहा पारमितेमधील एक शेवटची पारमिता आहे. रमाबाईच्या अंगामध्ये ह्या तीनही पारमिता होत्या. प्रचंड करुणा होती, प्रचंड पूर्णपणे ममता आणि मैत्री होती आणि प्रचंड अशा प्रकारचे बाबासाहेबाला सपोर्ट करणारी त्यांची त्यागवृत्ती होती आणि उपेक्षा होती. रमाबाईच्या अंतकरणात हे बीज अथांग रूपामध्ये भरलेले होते. घरामध्ये कधी कधी पीठ नसायचं. पिठाच्या डब्यामध्ये फक्त तीन भाकरीचं पीठ असायचं आणि तीन भाकरी करून ती तीन लेकराला तीन भाकरी द्यायची आणि स्वतः ते जेवण लागले म्हणून त्यांच्या जेवणाकडे बघून ती आनंद व्यक्त करायची. उरले सुरले चार पाच तुकडे ते घेऊन उरलेल्या दोन चार तुकड्याला तोंडामध्ये टाकून तांब्याभर पाणी पिऊन रमाबाईनं आपला गुजारा केला. रात्र रात्र ती उपाशी होती. बाबासाहेब अभ्यासामध्ये दंग असायचे. गोकुळपेठमध्ये प्रबुद्ध प्रिंटिंग प्रेसमध्ये बाबासाहेब बसून राहायचे. रात्र कशी गेली त्यांना कळत नव्हती. त्या बाबासाहेबाची वाट पाहून पाहून रमाबाई पण जेवत नव्हती. एवढा अपार आणि तळमळीचं प्रेम बाबासाहेबाच्या जिंदगीसाठी रमाबाईनं अर्पण केलं होतं. बाबासाहेब उपाशी रात्रभर तर रमाबाई पण उपाशीच राहायची. सारं जेवण तसंच किचनमध्ये राहायचं.
अशा प्रकारे जीवाला जीव देणारी ही एकमेव जगातली पहिली मातोश्री रमाबाई आंबेडकर आहे. रमाबाईच्या अथांग तळमळीमुळे, प्रचंड परिश्रमामुळे आणि अमर्याद त्यागामुळे त्यांनी बाबासाहेबाचा संघर्ष हा पूर्णत्वाला नेलेला आहे. म्हणून बाबासाहेबांनी तिची तपश्चर्या पाहून, तिचा त्याग पाहून, तिचं पावित्र्य पाहून थॉट्स अँड पाकिस्तान हे पुस्तक बाबासाहेबांनी रमाईला अर्पण केलेलं आहे. काय त्याचा शब्द आहे, काय त्याच्यामध्ये वर्णन आहे.
सात
एक पवित्र अशी स्त्री जिने उदात्त अंतःकरणामुळे, तळमळीमुळे अहोरात्र झिजून महान बहुजनांच्या कामासाठी आपली जिंदगी अर्पण केली, तिला मी हे पुस्तक अर्पण करत आहोत. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल. आशीर्वाद. अभिवादन शीलिस निचं वड्डा पचायिनो यतारु धम्मा वड्डंती आयवन्नो सुखं बल.
सात सात सात.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.